फाशी द्या, या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? काय? या एकनाथ शिंदेचं करायचं काय? आणि या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
J P Nadda, J P Nadda, J P Nadda.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेले दोन दिवस ठाणे जिल्ह्यातील जो निंदनीय प्रकार घडलेला आहे, या प्रकाराच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही निदर्शनं शिवसैनिक आम्ही करीत आहोत. या सरकारचा निधे निषेध करत असताना जी पोलीस आणि यंत्रणा पोलिसांची यंत्रणा जी खालावलेली आहे, यांच्या हातातून गेलेली आहे आणि बदलापूरच्या स्टेशनमध्ये काल पोलीस रेल्वे स्टेशनमध्ये निरपराध नागरिकांवर निदर्शनं करीत असताना जो लाठीमार झाला, त्या लाठीमाराचा निषेधार्थ आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे जे मिंदे सरकार आहे आणि हे जे फडणवीस सरकार आहे, या सरकारच्या हातातून सूत्र निसटलेले आहेत, त्यांच्या जमिनीखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी या निदर्शनाच्या माध्यमातून त्यांना आव्हान देऊ इच्छितो की त्वरित तुम्ही राजीनामे द्या, सरकार बरखास्त करा. ज्या सरकारला लहान लहान थोर महिला भगिनी यांचं संरक्षण करता येत नाही, अशा सरकारची कीव आम्हाला येते आणि म्हणून राज्यपालांनी त्वरित हे सरकार बरखास्त करावं आणि निवडणुकीला सामोरे जावं. आम्ही तयार आहोत, आम्ही निवडणूक लढवायला तयार आहोत. जनता वाट बघते. अशा बलात्कारी लोकांना पाठीशी घालणाऱ्या शासकीय यंत्रणेला सुद्धा आम्ही आव्हान देऊ शकतो की तीन महिने चार महिन्यानंतर आदरणीय उद्धवजी ठाकरे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये शांतता आणि सुव्यवस्था निर्माण होणार आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण तयार आहोत. या सरकारला आम्ही त्या सरकारवर, या सरकारच्या जिंदगानीवर आम्ही थुंकतो आम्ही आणि असं सरकार आम्हाला नको आहे. सर्वसामान्य जनता विटलेली आहे. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वाखाली आघाडी सरकारची वाट आम्ही पाहतोय. बरखास्त करा, हिंमत असेल तर निवडणुकीला सामोरे जा, आम्ही तयार आहोत.
फाशी द्या, फाशी द्या.